नमस्कार. आता बिझनेस एक्सपो पनवेलमध्ये सर्वजण सुभेदार आलेले असतात. आता तिथे महिपत आणि साक्षीसुद्धा आलेले असतात. आता महिपत हा प्रतापचा अपमान करायला सुरुवात करतो आणि अर्जुनला राग येतो. अर्जुन महिपतची चांगलीच एक्सपोमध्ये जिरवतो. आता बिझनेस एक्सपोमध्ये प्रतापला मोठा अवॉर्ड मिळतं, त्याचं खूप कौतुक केलं जातं. त्यामुळे सर्व सुभेदार खूप खुश असतात आणि महिपतला खूप राग येत असतो. तो रागाने सगळ्यांकडे बघत असतो. आता बिझनेस एक्सपोमध्ये महिपतला फाट्यावर मारलं जातं. त्याला कोणताही अवॉर्ड मिळत नाही किंवा त्याचा उल्लेखही केला जात नाही. त्यामुळे साक्षीलासुद्धा खूप राग येतो. आता कल्पना प्रतापचं कौतुक करते. अर्जुन, अश्विन, सायली सर्वजण प्रतापचं खूप कौतुक करतात. प्रियालासुद्धा राग येत असतो. आता प्रताप जाऊन पुढे स्टेजवर भाषण देतो आणि तिथे आपल्या फॅमिलीला इम्पॉर्टन्स देतो. सायली, अश्विन, अर्जुन, कल्पना, पूर्णाजी सगळ्यांचे नावं घेतो, पण तो प्रियाचं नाव घेत नाही. त्यामुळे प्रियाला खूपच राग येतो. प्रिया रागाने प्रतापकडे बघत असते आणि मनात म्हणते, हा म्हातारा ना, हा म्हातारा माझ्या डोक्यात जातो. यशाच्या मागे सगळ्यांची नावं घेतला पण माझं नाव घेतलं नाही, तर दाखवते याला कशी याची जिरवते ना बघच. आता अवॉर्ड फंक्शन झाल्यावर अर्जुन महिपतजवळ येतो आणि म्हणतो, काय महिपत शिकरे, तुम्हाला कोणता अवॉर्ड मिळाला नाही का? एवढ्या मोठ्या बिझनेस एक्सपोमध्ये आला तुम्ही, एवढे मोठे बिझनेसमॅन, तर तुम्हाला एकतरी अवॉर्ड मिळाला पाहिजे होता. माझ्या डॅडाचं कसं कौतुक झालं तसं तुमचं कौतुक कोणी केलंच नाही का हो? का तुम्हाला कोणता अवॉर्ड मिळाला नाही? का तुमचं कोणी कौतुक केलं नाही? तेव्हा महिपत रागाने त्याच्याकडे बघतो आणि पुढे जायला निघतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, थांबा थांबा महिपत शिकरे साहेब, एवढी कसली घाई आहे? अजून माझं बोलणं संपलेलं नाही आहे. अहो कसा तुम्हाला अवॉर्ड मिळणार? तुम्ही काही केलं आहेत का अवॉर्ड मिळण्यासारखं? त्यासाठी ना चांगलं कार्य करावं लागतं, चांगलं काम करावं लागतं, तरच असे चांगले अवॉर्ड मिळतात आणि चांगल्या कामाचं कौतुक होतं. तुम्ही कुठे चांगलं काम करताय? तुम्ही तर नेहमी वाईटच काम करत असता, मग वाईट कामाचं कौतुक कसं होणार? आता महिपतला खूप राग आलेला असतो, तो रागाने निघून जातो. आता महिपत एकटाच असतो. तिथे प्रिया येते आणि म्हणते, काय महिपत साहेब? त्या महिपत म्हणतो, तू कशाला इथे आली आहेस? आधीच माझ्या डोक्याचा तुम्ही सुभेदारांनी दही केलेत, जा बघू इथून. आणि काय गं, हा अर्जुन सुभेदार आणि सायली सुभेदार येणार नव्हते ना एक्सपोला? तुझ्या माहेरी यांना अडकवून ठेवलं होतंस ना तू, मग आले कसे काय हे? तू ना एक काम धड करत नाही, तुला ना काहीच जमत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, एक मिनिट, माझ्यावर आवाज चढवायचा नाही हा. मी त्यांना किती वेळ अडकवून ठेवणार होते तिथे? ती पण माणसं आहेत, त्यांना पण कळणारच ना, त्यांना पण इथे यायचं होतं, मी काय करणार त्याला, यात माझी काही चूक नाही आहे. आणि महिपत तिच्यावर जोरजोरात ओरडत बोलत असतो. आता त्या दोघांना बोलताना अश्विन बघतो आणि त्याला धक्काच बसतो. तो म्हणतो, तन्वी, तन्वी या महिपतशी काय बोलते आणि नक्की यांचं काय बोलणं चाललं असेल ते काही अश्विनला कळत नाही. पण अश्विनला प्रियाचा खूप राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.